नमस्कार मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव हृत्सम द्वादश हिंदकेसरी बकासूरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे. बकासूर नक्की कोणत्या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे? म्हणजेच काय, दोन मैदानं आहेत. 30 नोव्हेंबरला तर 100% पळताना दिसेल. तर 30 नोव्हेंबरला दोन मैदान, एक म्हणजे आमदार केसरी मुळशी पुणेचं मैदान, दुसरं म्हणजे कोरेगावचं मैदान. तर नक्की कोणत्या मैदानात दिसेल हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तत्पूर्वी भावांनो, बकासूरचे जे मालक आहेत वैभव मामा सालुंके यांचा कालच लग्न झालेलं आहे. त्यांनी आता श्रीमध्ये प्रवेश केलेला आहे. तर त्यांना सर्व बैलगाडा प्रेमींकडून, परंपरा गावाच्या यूट्यूब चॅनलकडून खूप खूप भावी आयुष्यासाठी शुभेच्छा. त्या बकासूरचा त्याला आशीर्वाद तर लाभलेलाच आहे, त्यामुळे नक्कीच तो पुढे आयुष्यात अजून यशस्वी होईल. तर वैभव वैभव सालुंके मामाला शुभेच्छा. तर भावांनो, बकासूर आता कधी दिसणार? तर वार रविवार दिनांक 30 नोव्हेंबर रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. घरचंच मैदान असल्यामुळं माझ्या माहितीनुसार घरच्याच मैदानात पळेल. म्हणजेच कोणतं? मौजे बलकवडेवाडी, उरवडे, आंबेगाव, तालुका मुळशी, पुणे येथे या घरच्याच मैदानात आपल्याला बकासूर पलताना दिसणार आहे. आमदार केसरीचं हे भव्य असं ओपनचं मैदान आहे. प्रथम पारितोषिक 1 लाख, द्वितीय पारितोषिक 71, तृतीय 51, चतुर्थ 41, पंचम 31, षष्टमला 21, सप्तमला 11,000. असं जरी मैदान बक्षिसं असली तरी भावांनो, हे घरचंच मैदान आहे, त्यामुळे आपला बकासूर इथे पलताना दिसेल. धन्यवाद.